रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यात अनेक महिन्यांपासून डोकेदुखी ठरत चाललेला विषय म्हणजे रोह्यातील मुख्य रस्ता. या रस्त्यामुळे अनेकदा रोह्यातील वाहतूक कोंडी होऊन अथवा रस्त्यांमध्ये कोणतेही विभाजन नसल्यामुळे अपघात होण्याचे प्रमाण सुद्धा वाढले आहे. दर सात दिवसांमध्ये चार अपघातांची टक्केवारी समोर आली आहे. यामुळे संपूर्ण रोहेकर नागरिक संतप्त झालेले आहेत. गेल्या वर्षी मुख्य रस्त्याचे रुंदीकरण करून संपूर्ण रस्ता कॉन्क्रिटीकरण करण्यात आला. या रस्त्याचे विभाजन करून मधोमध डिवायडर बसविण्यात येणार होते, परंतु काही स्वार्थी व्यापाऱ्यांच्या हट्टापायी हे रोखण्यात आले असे नागरिकांच्या माध्यमातून सांगण्यात येते. परंतु याच्या परिणामी रोहेकरांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहे. अनेक दिवसांपासून रोह्यातील रस्त्याचे विभाजन होऊन डिवायडर लागले पाहिजे अशा चर्चा सोशल मीडियासह रोह्यात चांगल्याच गाजत आहेत. परंतु याकडे अद्यापही ना विरोधकांनी लक्ष दिला ना सत्ताधाऱ्यांनी. संपूर्ण महाराष्ट्राचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष असलेले खासदार सुनील तटकरे यांचे रोहा म्हणजेच होमटाऊन, त्यांच्या घरावरच तटकरेंचे लक्ष नाही का, असा संतप्त सवाल देखील उपस्थित झाला आहे. लवकरच या रस्त्याचे विभाजन करून डिवायडर लावण्यात यावे अशी रोह्यातील चालक मालक संघटना, रोहेकर नागरिक, तरुण वर्गाकडून मागणी होत आहे.
नमस्कार, मी आता रोह्यातील मुख्य रस्त्यामध्ये उभा आहे. गेल्या कित्येक दिवसांपासून रोहेकरांसाठी डोकेदुखी चाललेला विषय म्हणजे रोह्यात होणारे अपघात आणि त्याचं कारण आहे हा रस्ता. गेल्या वर्षी या रस्त्याचं रुंदीकरण करून कॉन्क्रिटीकरण करण्यात आलं. या रस्त्यामध्ये विभाजन करण्यात येणार होतं, परंतु काही स्वार्थी व्यापाऱ्यांकडून हे विभाजन रोखण्यात आलं असा आरोप इथले नागरिक करत आहे. याच्या परिणामी रोह्यामध्ये गेल्या सात दिवसांमागे चार अपघात दिसून येत आहे. यामुळे रोह्यातील नागरिक हे संतप्त झाले आहेत. हे विभाजन नसल्यामुळे रोह्यामध्ये वाहतूक कोंडीचा सुद्धा मोठ्या प्रमाणात त्रास सहन करण्यात आला आहे. रोहा म्हटलं तर खासदार सुनील तटकरे यांचं होम टाउन, आपल्या घरावरच खासदारांचं लक्ष नाही का, असा संतप्त सवाल रोहेकर नागरिक विचारत आहे. त्या विषयावर बोलण्यासाठी आपल्याकडे एक रोह्यातले तरुण आहेत. काय सांगणार, डिवायडर झाले पाहिजेत की नाही झाले पाहिजेत?
नक्कीच डिवायडर झाले पाहिजेत. का रोहा एक शहर आहे आणि शहरात ट्रॅफिक प्लॅनिंग झालीच पाहिजे. डिवायडर जर असतील तर अ, जी लोक गाड्या चालवतात त्यांच्यामध्ये शिस्त सुद्धा येईल. आपण बघतोय प्रत्येक आठवड्यात दोन तीन ऍक्सिडेंट होत आहेत, त्यामुळे जर डिवायडर झाली तर हे नक्कीच ऍक्सिडेंट ऍक्सिडेंट होण्याचं प्रमाण हे कमी होईल. त्यामुळे अ, माझी मागणी आहे की खरंच डिव- प्रशासनाकडे की डिवायडर झाले पाहिजे.
धन्यवाद. कॅमेरामॅन सॅमी डबीरसह मी दीप वाडेकर, रोहा, रायगड. नमस्कार, मी आता रोह्यातील मुख्य रस्त्यावर उभा आहे. रोहेकरांसाठी अनेक दिवसांपासून डोकेदुखी चाललेला विषय म्हणजे रोह्यात होणारे अपघात आणि त्याचं कारण आहे हा रस्ता. गेल्या वर्षी या रस्त्याचं रुंदीकरण झालं, परंतु अजूनही विभाजन करण्यात आलं नाही. काही नागरिकांकडनं सांगण्यात येतं की काही व्यापाऱ्यांच्या हट्टापायी या रस्त्याचं विभाजन होऊ शकलं नाही, परंतु त्याच्या परिणामी रोह्यामध्ये दर सात दिवसामध्ये चार अपघात होऊन गेले. परंतु आता आतापर्यंत याच्यावर ना काही सत्ताधाऱ्यांनी लक्ष दिलं ना विरोधकांनी. रोहा म्हटलं तर खासदार सुनील तटकरे यांचं होमटाऊन, या रोह्यावरच त्यांचं लक्ष नाही असा नागरिक संतप्त सवाल उपस्थित करत आहे. कॅमेरामॅन सोम जाधवसह मी दीप वाडेकर, रोहा, रायगड. आपल्यासोबत रिक्षा चालक मालक संघटनेचे सेक्रेटरी आहेत. काय सांगाल एकंदरीत की डिवायडर झाले पाहिजेत की नाही झाले पाहिजे?
अ, माझं नाव रमेश गोविंद म्हात्रे. मी ह्या रिक्षा संघटनेचा सेक्रेटरी म्हणून मी काम करतो. आजच्या क- कालामध्ये ह्या ऍक्सिडेंट वगैरे हे ते आणि ट्रॉफिकच्या माध्यमातून डिवायडरची अत्यंत गरज आहे. डिवायडर हे व्हायलाच पाहिजे, जेणेकरून सुरक्षितपणा. पण आमच्या हे रिक्षा स्टँडला वळणाचा भाग आणि येणारी एस टी हिचा वळणाचा भाग ह्याचं अंतर ठेवून आणि जेणेकरून प- पा- पायवाटी चालणारी पब्लिक ह्यांचं समीकरण बघून अशा प्रकारचं डिवायडर तिथं व्हायला पाहिजे आणि त्यासाठी आमच्या संघटनेच्या वतीने आम्ही मान्यता डिवायडरसाठी आम्ही देत आहोत.
कॅमेरामॅन सोम जाधवसह मी दीप वाडेकर, रोहा, रायगड. नमस्कार, आपल्याला या विषयावर बोलण्यासाठी आता रिक्षा चालक मालक संघटनेचे अध्यक्ष आहेत. काय सांगाल, डिवायडर झाले पाहिजेत की नाही झाले पाहिजे?
डिवायडर पाहिजे, झाल्याच पाहिजे डिवायडर.
कारण काय?
त्या ऍक्सिडेंटचं ते हे होणार आहे, हे ऍक्सिडेंट होणारे थांबणार आहे आणि शिस्त लागेल. डिवायडर आले तर.
म्हणजे तुमची एकंदरीत मागणी आहे की डिवायडर झाले पाहिजे.
झालेच पाहिजे, झालेच.
धन्यवाद.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.